नमस्ते सगळ्या ताई लोक, दिदी लोक, वहिन्यांनो, मावशांनो, काक्यांनो. बरीच मोठी फॅमिली आहे आणि त्या माझ्या सगळ्या मावशांनो, काक्यांनो, तुमच्या मैत्रिणींनो, माझ्या मैत्रिणींनो आणि सगळे सगळेच जे व्हिडिओ बघतायत, एक कोण शॉर्ट बघेल, कोण रील बघेल. तुम्हाला काय मी चावते का, टोचते का? <laughs> असं म्हणण्याचं रिझन, मला फेसबुकला फ्रेंड रिक्वेस्ट जास्त नाही आहेत. सगळे येत आहेत अठराशेमध्ये, तर मला तर वाटते हजारच्या वर जेंट्सच असतील. खरं पुरुषांचा अधिकार आहे का एवढा? पण तेहतीस टक्के आरक्षण मागताय तुम्ही राव. मी आरक्षण बंद करायच्या मागं लागली आहे. मला म्हणायचं आहे असं की स्त्रियांचे प्रश्न मांडायला जग पडले, बरोबर? मी आई म्हणून पुढे येते, तुम्हालाही विचार आवडतील. आपल्याला जी काळजी आहे ना, आपल्या मुलीचं काय होईल, आपल्या मुलाचं काय होईल, सेम मलाही तशी काळजी आहे. आणि आपणच भान ठेवलं तर पुढं जाता येईल आपल्याला, असं वाटतं. तर मला काही चार शिंग नाही आहेत, चार हात नाही आहेत, तुमच्यासारखीच मीही एक सामान्य स्त्री आहे. अगदी सामान्य आहे मी. चा चरितार्थ चालवण्यासाठी जॉब करते, बरेच उद्योग करत असते. हा उद्योग कर, तो उद्योग कर, प्रयोगशील असते. फक्त एवढंच की स्वतःचं कॅरेक्टर कुठं घाण ठेवायला नाही कधी लागलेलं आणि लागणारही नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की एक प्रामाणिकपणा आपला आहे. जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे शुभदा काय आहे. टोपण नाव राणी आहे माझं. राणी काय आहे. मला माझा गर्व, अभिमान, तोरा तो मिरवायचा नाही आहे. मला प्रत्येक स्त्रीमधली ती राणी हवी आहे. प्रत्येक स्त्रीमधली ती राणी हवी आहे मला. त्या राणीला मी साथ घालते. अगं राणी ये, आपण आता आपलं राज्य स्थापन करू. आता एक राज्य असं स्थापन करू, त्यात आपल्या राजालाही स्थान आपणच द्यायचं. आपली पिलावळ इकडं तिकडं, आपण गांधारी नाही आहोत. गांधारीला किती मुलं होती, बरोबर ना? ते किती होते? फक्त पांडव, तेही दोघींमध्ये होते. आणि गांधारीला किती होते? कौरव, बरोबर ना? डोळे झाकून गांधारी व्हायचं की एक आई गेली, पतीबरोबर सती गेली ना, तरी दुसरी आई त्या पाचही मुलांना एकत्र म्हणून वाढवलं. तशी कुंती व्हायचं आहे आपल्याला. हा विचार आपण करणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल, आई म्हणून तू काय केलं, दिवे लावले ते आधी मला सांग. माझे दिवे लागलेले आहेत. ते एक सोम नावाचा एक दिवा आहे माझा, तर तो बारावीपर्यंत शिकला आहे. आता पुढे काय करतोय ते तो त्याचा दिवा मला दिली दिसेलच, काय दिवे लावतोय तो सगळ्यांनाच दिसेल आपल्याला. म्हणजे त्यालाही ते प्रेशर आहे. तो म्हणतो कशाला गं तू काय असलं टाकत असतेस. मी ग मी असं काही नाही बघा, असं नाही की तो म्हणजे तो असेल ना तर मी असेल, नाही तर तुम्ही असाल, कुणी असेल. हा प्रत्येकाचा प्रयोगच असतो चालू आयुष्याचा. कुठला खडा लागतो, कुठला खडा लागत नाही.
मला बाकी कसलं टेन्शन नाही. एक माणूस म्हणून तो घडला ह्या सगळ्या व्यभिचारांच्या जगात कुठंतरी कुठंतरी एक अभिमान वाटण्याइतपत तर तो अजून तरी आहे. आणि एक त्याचं कौतुक आहे आणि इतकाच अभिमान तुम्हालाही वाटावा. आपलीही मुलं चांगलीच आहेत, आपली मुलं खरंच चांगली आहेत. मग ही मुलांची येणारी म्हणजे आपली नातवंडांच्या लेवलची जी पिढी आहे ना, त्यांचा मी विचार करते आणि म्हणून मला तुम्ही हव्यात. मग मला सांगा, आपला जर नवरा थोडासा असेल, त्रास देणार असेल किंवा जास्त आपला ऐकणार असेल किंवा काय करत असेल, तर आपण आत्ता जो कुणीही असेल, आपल्या मुलींचा असेल, आपला स्वतःचा असेल, फक्त एकच विचार करूया ना की अजून चाळीस वर्षानंतर आपलं वय काय असेल. तुमचं आता किती वय असू देत, वीस असू दे, तीस असू दे, चाळीस असू दे, अजून चाळीस वर्षानंतर तुमचं किंवा माझं कोणाचं आपापलं वय, आपापलं वय बघूया आपण किती असेल. आणि तेव्हा जेव्हा माझा आयुष्याची पानं पलटली जातील किंवा आपला इतिहास पाहिला जाईल, तेव्हा त्या इतिहासात काय आठवलं जावं माणसानं किंवा आपल्या आपल्या कुटुंबानं. एक तर गोष्ट पहिली, कुटुंब शिल्लक राहते की नाही माहीत नाही तोपर्यंत. आपण शेअरिंग करायला आपल्याला भावंड आहेत, आपल्या मुलांचं तसं नाही आहे. बरं, त्यांना खरोखर भावंड असली तरीही काही असे आहेत की भावंड असूनसुद्धा आपण एकटे आहोत. शेवटी अंतर्यामी माणूस एकटाच असतो आणि त्याचा तो एकटेपणा त्याला फेस करता यावा, तो फेस करण्यासाठी तो आतून खंबीर हवा. आणि ह्यासाठी मला सगळ्या स्त्रिया एकत्र हव्यात. सगळ्या ताई लोक या जे जे आपण हळवं नाही, मुंगी होती, हळवेपणात आपण वाहत जातोय की फेसबुकला बऱ्याच लेडीज येत आहेत. मला जसे अनुभव येतात ते तुम्हाला येत असतील. एफ बीवर मी गेले पंधरा दिवस धुमाकूळ घातला माझ्या पद्धती, माझ्या भाषेमध्ये धुमाकूळ घातला मी. पण तो एफ बी वर्ग फार अवघड आहे, पब्लिक प्रोफाईल ठेवले त्यामुळे तो कुणीही त्याला येऊ शकतं. सो इतकं सिक्युअर राहावं लागतंय. मग ते कुणीही समोरचं असेल तरी तो मेसेज डिलीट केला तरीही त्याचं हिस्ट्री नंतर काढता येते. आपल्याला हे माहीत नसतं. सम तुम्ही उगीच काहीतरी दोन शब्द चांगले बोलायला जाल आणि फसून बसाल, असं करू नका. काहीही समोरचा किती घाणेरडा बोलेल, काय बोलेल, तो त्याचा कॉल आहे. आपण काय घ्यायचं आणि आपण काय प्रत्युत्तर द्यायचं हा आपला कॉल हवा. आणि this is the most important thing to live. मला एक अगदी तो फॉरेनचा होता, कसला बरं, त्याला ती भाषाही येत नव्हती.
काय बरं थांबा मला आठवू दे. आ अरेबी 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 हां, अरेबी भाषा होती त्याची. आता त्या अरेबिया त्या अरेबियामध्ये तो बोलत होता आणि मी मराठी, हिंदी, इंग्लिश याच्यापेक्षा तर चौथी भाषा तर मला येत नाही. गुजराती माझे बघून तर सगळे पळून जाते. गुजरातमध्ये मला हाकलतील <chuckles> असली माझी गुजराती. म्हणजे ते माझी तर भाषा नाही एवढी छान. मग तो त्याला तर बोलायचं होतं, तर मी आधी अंदाज घेतला, म्हटलं बोलायला नको. बट बट तो काहीतरी टाईप करत होता, बट मला ते कळतच नव्हतं. सो मग मी व्हॉईस मेसेज टाकला त्याला की my child, I can't understand your language, please type, please type असं टाकलं मी त्याला. मग त्याला काय कळलं माहीत नाही. त्यानं टायपिंग करून पाठवलं त्याच्या अरेबिक भाषेमध्ये. त्याला इंग्लिश येत नव्हतं, त्याला अरेबिक येत होती लँग्वेज. मग त्याचं ते काय अरेबिक तर त्यानं काय शेवटपर्यंत ते अरेबिकमध्ये टाईप नाही केलेलं. मग मी काय केली आयडिया, मला त्याच्यापर्यंत काय पोचवायचे व्हॉइस मेसेज पाठवून त्याच्या लक्षात नाही आलं. तो टाईप करत होता त्याचं काहीतरी, ते मला कळलं नाही. मग मी काय केलं, इंग्लिश टू अरेबिक असं एक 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 आहे गुगलवर, मग ते इंग्लिशमध्ये मी टाईप केलं की मला काय बोलायचं ते, नाईस टू टॉक you किंवा I can't understand your language, can you talk in English, I will answer you. If you can't able to talk in English or write in English then type the Arabic to English and write blah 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 असं मी ते त्यात टाईप केलं. मग त्याचं सगळं कन्वर्ट होऊन अरेबिकमध्ये आलं. मग ते अरेबिक मी सगळं कॉपी केलं आणि त्याला ते पेस्ट केलं. त्याला तो मेसेज गेला माझा. आता ते अरेबिकमध्ये त्याला वाचलं, त्याला ते खुश झालं, त्याने लगेच अंगठे बिंगटे पाठवले. म्हणजे खुश, म्हणजे ना त्याची लँग्वेज महत्त्वाची काय नाही, काय पोचल्या आम्हाला एकमेकांच्या भावना पोचल्या. मग तो म्हटलं की नंबर द्या म्हणून, फोन नंबर त्याने मागितला. मग मी त्याला परत टाईप केलं, मला सिक्युअर फील होत नाही, I am not feeling secure to give my contact number, thank you, take your care, I am I am going to block you. So परत त्यांनी मला असं पाठवलं. सो मला इतकं आवडलं की तो काय बोलत होता मला काय कळलं का? काही नाही कळलं. बट मला काय म्हणायचं मी त्याच्यापर्यंत पोचवू शकले. समोरचा काय बोलेल तो त्याचा कॉल असेल, त्याच्या संस्कारांचा भाग असेल. आपण चांगल्या संस्कारात वाढलेले आहोत ह्याचं भान ठेवा. एक ताई तर अशी आहे, एवढा मोठा जवळजवळ सहा हजारांचा ग्रुप आहे. त्या ग्रुपवरती ताई बोलत असते. मग त्या त्या ताईंसोबत मी बोलले, पर्सनल आमचं बोलणं झालं मेसेजवर. त्या म्हणाल्या माझी फॅमिली फार मोठी, कोण नसतं बोलायला म्हणाल्या, मी आपली फेसबुकवर टाइमपास करत असते. अरे पण तुम्ही ते कमेंट्स वाचता का? काय काय करतात कमेंट महाभाग, ह्यांना तर मेसेज किती जात असतील विचित्र. आणि त्या चेष्टेत म्हणजे अगदी कहर कहर त्यांच्या कमेंट्स असतात, म्हणजे सगळे जेंट्स फिदा होतील असे असतात. पण आपण थोडंसं भान ठेवूया, आपले नवरे बघणार नाहीत म्हणा म्हणत वाटत असेल किंवा आपण डिलीट करतो किंवा लईच आला तर आपण त्याला ब्लॉक करतो, तो काय बाहेर येणार आहे का त्याच्यातून? इतकं सोपं नाही आहे. भविष्यात जाऊन तुम्हाला त्या गोष्टी जाचक ठरू शकतात.
सो कोणाशीही बोलताना तुम्हाला वाटत असेल की मेसेजिंग मेसेजिंगवर येतं ते सगळं पर्सनल राहतं, मग ते डिलीट करता येतं आपल्याला, ब्लॉक करता येतं, तर ते सगळं केलं तरी त्याची हिस्ट्री काढता येते. ते फेसबुक आहे, सोशल मीडिया आहे, ॲट एनी काहीही केलं तरी. So be alert. तुम्ही सोशल मीडिया वापरताना बी अलर्ट. मी स्वतःसुद्धा मला एक दोन जणांनी वे वाईट कमेंट केले पर्सनलमध्ये आणि एक जणांनी असं एक नाही हां एक जणांनी असं घाणेरडं काहीतरी पाठवलं, ते डिलीट करून ब्लॉक केलंच की आपण. बट आपण काय पाठवलं का, आपला कुठला मेसेज आहे का? सो तो तो सेफ बाजू राहा, ती बाजू सेफ राहा. समोरचा काय बोलतोय ते नाही लागायचं, बट आपली संस्कृती काय आहे, दुनियेला जाऊ दे, आपण समोर आरशात पाहिलं ना की माझं मला छान वाटावं. कित्येक असेही नमुने भेटलेत की खूप चांगुलपणाचा आव आणतात, गोड गोड बोलतात आणि नंतर मग मध्येच स्वतःचा एक हळूच डोकं वर काढतात. मला आवडता तुम्ही, तुम्ही फार छान आहात, तुमचा फार स्वभाव छान आहे. मग तू असं का नाही म्हणत मला तुम्ही बहीण म्हणून फार आवडता, मला आवडेल तुमच्यासारखी बहीण असणं, असे म्हणतात काही लोक. त्याचा अभ्यास करूया आपण थोडासा, ठीक आहे. Social media be alert, be alert when we are using social media. बहनों, मेरी माताओं, सोशल मीडिया हम जो भी हमें मैसेज आता है पर्सनल में हमें जो मैसेज आते हैं ना, हम अब अगर हम डिलीट भी करें हिस्ट्री उसकी रह जाती है. इसलिए जो सामने वाला टाइप करे, कुछ भी टाइप करे, वो उसका कॉल है, उसको रिप्लाई हम क्या देंगे, हमारा कॉल है. मैंने मेरी हिस्ट्री अगर समझो डिलीट भी की तो मैंने क्या बोला क्या नहीं बोला, ज़िंदगी में अगर सोशल मीडिया है वो उसमें सब मिल जाएगा, बाद में वो मिल जाएगा. सो बाद में पछताना नहीं. अगर आपको पछताना नहीं है तो आप अपने दायरे में रह के बात कीजिएगा. ये रिक्वेस्ट है, मैं आपको अलर्ट कर रही हूँ बार बार. धन्यवाद.